पलूस शहराला 37 कोटींच्या स्वतंत्र नळ पाणी योजनेच्या माध्यमातून शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. या योजनेचा शुभारंभ मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते होणार आहे. या प्रकल्पामुळे पलूसच्या दीर्घकालीन पाणी समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघणार असून 30 लाख लिटर क्षमतेच्या टाकीतून दररोज पाणी पुरवठा होईल, अशी माहिती नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभव पुदाले, सोनाईट्स चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले आणि ज्येष्ठ नेते भारतसिंह इनामदार उपस्थित होते. महाविकास आघाडी सरकारच्या काळात डॉक्टर विश्वजित कदम यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत या योजनेसाठी 37 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. यामध्ये jackwell, intake well, connecting pipe, pumping machinery, विद्युत कामे आणि स्थिरीकरण टाकी यासह बहुतांश कामे पूर्ण झाली. शुद्धीकरण केंद्राचे सुमारे 70% काम प्रलंबित आहे, जे लवकरच पूर्ण होईल. सध्या स्थिरीकरण टाकीतून पाणी शुद्ध करून जुन्या टाक्यांद्वारे दररोज पुरवठा करण्याचे नियोजन आहे. शासनाकडून मंजूर निधींपैकी 19 कोटी 46 लाख रुपये प्राप्त झाले असून 15 कोटी 75 लाख रुपये येणे बाकी आहे. यामुळे कामाच्या मुदतीत वाढ देण्यात आली असून 26 सप्टेंबरपर्यंत सर्व कामे पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती ठेकेदार SV Jadhav यांनी दिली. पत्रकार परिषदेला परशुराम शिंदे, अभिजित गोंधळे, ऋषिकेश जाधव, संदीप शिसाळ, विशाल दळवी यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.